वैतरणा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. पाणी मुख्य मार्गावर आल्याने मनोर आणि पालघरचा संपर्क तुटलेला आहे. कोळसा पूल पाण्याखाली गेल्याने मनोर पालघर मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला. वाहन चालक आणि प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन प्रशासनाकडून देण्यात आलं.
पालघर जिल्ह्यात सकाळपासूनच पावसाने विश्रांती घेतली असली तरी नद्यांना मात्र मोठा पूर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पालघर जिल्ह्यातील जी प्रमुख धरणं आहेत, मोडक सागर असेल, तानसा असेल, मध्य वैतरणा असेल त्या आणि धामणी धरण असेल, या धरणातून मात्र नद्यांमध्ये मोठा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. मी सध्या मनोरच्या परिसरातील ही जी वैतरणा नदी आहे या परिसरात आपण बघितलं तर या नदीमध्ये पाहायला मिळते. वैतरणा नदीमध्ये साधारणतः 28,000 क्युसेक इतका पाण्याचा जो विसर्ग आहे तो करण्यात येतोय. त्यामुळे या नदी शेजारील जी गावं आहेत या गावांच्या आजूबाजूला आता या नदीचं पाणी जे आहे ते आता शिरण्यास सुरुवात झालेली आहे. एकंदरीत बघितलं तर मनोर आणि पालघरला जोडणारा हा एकमेव रस्ता असल्यामुळे ह्या रस्त्यावरील एक कोळसा नदीवरील जो पूल आहे तो पूल देखील आता पाण्याखाली गेल्यामुळे संपूर्ण वाहतूक जी आहे ती ठप्प झालेली आहे. एकंदरीत बघितलं तर धरणाच्या पाणीसाठी देखील मोठी वाढ झाली आहे आणि या सध्या ज्या सूर्या नदी असेल, तानसा नदी असेल, पिंजाळ नदी असेल, या नद्यांना मात्र मोठा पूर आलेला पाहायला मिळतोय आणि काही भागात जे आहे ते अद्यापही जनजीवन विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत नदीकाठची जी गावं आहेत यांना आता सतर्कतेचा इशारा जो आहे तो जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी पुलावर पाणी असेल त्या ठिकाणी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन देखील आता जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. Pudhari News साठी जितेंद्र पाटील, पालघर.